नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आणि हा माझा मिनी ब्लॉग आहे मोटिवेशनल विचारांचा. सो असे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करा. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आनंदी आणि तणावमुक्त राहण्यासाठी जो मंत्र आहे त्यासाठी दोन गोष्टी करायच्या आहेत, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर म्हणजे ना, सतत कार्यरत राहा, म्हणजे बिझी राहा. कारण रिकामे मन म्हणजे दानवांचे, रिकामे मन म्हणजे दानवांचे निवासस्थान असं म्हटलं जाते. आणि त्यामुळे ना सतत वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, कामांमध्ये आपण व्यस्त राहायला पाहिजे. तर सतत कार्यरत राहा, व्यस्त राहा, बिझी राहा, ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांना काय वाटेल ना ह्याचा विचार करणे सर्वप्रथम थांबवा. कारण प्रत्येक गोष्ट करताना, निर्णय घेताना जगाला काय वाटेल ह्याचा विचार कराल तर तुम्ही कधीच योग्य निर्णय घेऊ शकणार नाही. तुम्ही कोणताही निर्णय घेतला तरी लोक त्यांना जे बोलायचे असते तेच बोलतात. तुम्ही कसेही वागला तरी त्यांना मान्य होईलच याची कधीच खात्री देता येत नाही. त्यामुळे तुमच्याकडून लोकांच्या काय अपेक्षा आहे ह्याचा विचार करून कधीच निर्णय घेऊ नका. तर तुमची आवड आणि काम यावर लक्ष केंद्रित करून निर्णय घ्या. तर कसे वाटले तुम्हाला हे विचार? आणि असे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला कमेंट करायला विसरू नका. Please like, share, subscribe my channel. धन्यवाद.